अय आओ, इथं फुलाचा वास घ्यायला आले का तुम्ही? आ इथं जिथं जाईल तिथं पचकाचे नुसत्या माणसामुळे डामटू डामटू देऊ राहील बाई लोक.
ते तुझ्यामुळे असं बसून झाडून घेते ना तू, त्याच्यामुळे लोक काढून देते, माही फजिती होती.
हा तुमच्यामुळे बाई फजिती होऊ राहील, मग कंबर आउट झालं इथं. काम करू करू जिथं जावं तिथं मला गडी माणसा पुढं व्हावं लागत आहे कामाला.
अरे
तुमचं हे असं गुलाबाच्या फुलाचा वास घे, कुठं पेरू तोड, कुठं काही कर. आता इथं तरी नीट नीट करा, नाही तर इथून देते दामटून. हाईत कधी बी बिरड पाठीवर घेऊन पळायचं इकडून तिकडं, नाही तर त्या जावायच्या दारात जाऊन पडायचं.
अरे तुझ्यामुळे मोटरसायकल होती ती बी गेली. आता या सायकलीवर म्हाताऱ्या माणसाने पाणी आणायचं का रे? तुला तरी शोभत का?
आता मला नाही शोभत, पण तुम्हाला शोभत सायकल अशी भारी दिसत तुम्हाला सायकल. तुम्ही उशी पोरावानी दिसता, कॉलेजच्या पोरावानी मस्त बाई.
कॉलेजच्या पोरांनी दिसतो.
हा लय भारी दिसता तुम्ही, त्याच्यावर पाणी आणि जा रोज.
आपण दोघं जाऊ ना, जाऊया डबल शीटर रे, लांब लांब लांब.
कुठं? हा
हा
नको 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 ग बाई, तवा पडलेला हे बाई, हाडकं काडकं मोडले सरे, कंबर गेलं म्हणून मी बसून बसून झाडी ते कंबर मोडली तुम्ही मा सायकलीवर.
कबूल.
नाही ग बाई,
अरे तवा ते हँडल ढिल्ल होत म्हणून पडली तू.
नको ते काही असं तुम्हाला नाही सायकल. तुम्ही आपली एकटे जा, तुम्ही एकटे इतके भारी दिसले ना, मी बसले ना माग तुमचं पटकन तुमचं सगळे लाज जाईल.
हा अरे अरे
म्हशीने बा बाबाची बायको काय ढोली बादडी म्हातारी, जा हो पटकन.
बाबू, सायकल वाल्या ब्रेक वाल्या ब्रेक दाबून चाल. अरे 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 सायकल तर लई जड जाऊ राहिली. अरे ब्रेक ऐक नाही. अरे अरे, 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 अरे.
कम्मा दादा म्हणे पड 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 पडले पडले वाचले वाचले वाचले.
बाबो, आपलं पै पै गेलेलं बरं. चला भाऊ.
उचला उचला एवढे.
तू तुम्ही उचलून बघा माऊली भाऊ, तुम्ही उचलून बघा.
हा मग काय लय अवघड आहे काय?
मग अवघडच ते.
अवघड आहे. अहो माझ्या हडकात ताकद आहे, मला माऊली म्हणते.
बघा उचलून असं ना, मग बघा ना मग उचलून.
एका मिनिटात उचलून दाखी. आधी तुम्ही उचला बरं. बरं थांबा, मीच उचलतो, तुम्हाला नाही उचलायची.
उचला उचला उचलून बघा एकदा.
जय श्रीराम. आणि लय पोरं आली. हा या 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 पोरं या. उचला उचला. या बा, आता मी बोटी उचलणार बरं का.
ताकद? हा, ताकद. थांबा आता, आता गप्प बसा, गप्प बसा. जय श्रीराम. हा, आणि उचलल्यावर टाळ्या वाजायच्या. जय श्रीराम. अरे हसू नका ना रे, हसू नका, मी उचलणार आहे ना. जय श्रीराम, जय श्रीराम. मागवा रे पोरं, मागवा. टाळ्या वाजा ना.
भंवरे ने खिलाया फूल फूल तू ले गया राजकुमार. भंवरे तू कहना भूल न जाना कहीं लग जाए मेरी उम्र. भंवरे ने खिलाया फूल फूल तू ले गया राजकुमार. आली का नाही मायवाली कारण साहेब पैशी?
मस्त गोड आहे बाय ऊस. म्हणलं गोड नसन, आपण आता त्याच्यापासून साखरेचं बनवती म्हणलं गोड तर राहणारच ना. साखरेपासून काय काय बनवतो? गुलाबजांबू, पेढे, बर्फी, लोणचं. अरे आपलं लोणचं नाही, जिलेबी बनवती, भारी भारी वस्तू बनवतात. मध्ये आपण तरी काय विचार करू, आपल्याला कधी भेटायचे रानात काय पैसे असले तरी कधी जावं गावात आणायला. चल बाई एकदा गाईला टाकी दे, मग खाते. या दोन चार गुठ्या ठेवते बाजूला. गाईला किती टाकू बस झाल्या सगळ्या खाय आपण खाल्ल्यावर गाय काय खायची? तुमचा फोन नाही काय नाही बाई, काय करावा? दोन चार दिवस झालता फोन आलता म्हणे का ननंदबाई येऊन बसेले, भांडणं करून येईल का येईल का कशी येईल.
होय ताई, ते भाऊचा फोन नाही काही नाही, किती दिवस झाले नाही का?
काय? हा, बरेच दिवस झाले त्यांना ध्यानाच येत नाहीत आमचं, तर काय करावं?
पण काय होऊन झाले होते नेमकं तुमचे भांडणं?
अहो त्याला काही कारण लागत होय हो, नुसतं थोडा डब्याला उशीर झाला. ती पोरगी आहे आता, तर मग थोडं हा ती रडत होती, मग तिला पाहिजेच होते, तर ती रडा लागली म्हणून गेले, तर त्यांच्या डब्याला उशीर झाला, तेवढंच कारण.
हा, लहान लेकरू म्हणले. हा. अरे देवा, काय बाई, थोडे थोडे याच्याहून भांडणं तर न करतेत.
पहा ना, असं असतं.
ते भाऊ नाही यायला पाहिजे ना, पण न्यायला नाही का, लहान लेकरू आहे.
हा, पहा ना, त्यांना ध्यान बी येत नाही.
माझ्या लेकराच्या मागं लय वनवन आहे ग बाई, ते पाहुणं ते तसं कामाचं नाही काय नाही, आणि माय माग ही अशी वनवन, ही आमचा बाबा कामाचा नाही. बघायला दोन तीन दात दुखत आहेत, देते गाईला टाकून बघायला तीनच गुट्या. अगं बाई ग, शेळ्यांना काहीतरी उलशी गवत नाही, शेवरीचा पाला बिला मोडावा लागल.
बारा महिन्यापासून पाहिजे केली होती का नव्हती काही? काय लक्ष आहे तो
अहो उन्हात बांधून दिल्या तुम्ही, मी आले म्हणून बरं झालं.
नाही तर
का आपल्या त्या उन्हाने. अहो तुमची काय रोड आली माझ्याकडे, धडा आहे तुमची तुमची.
हा
काय लय पळा ती, कोण पळान तिच्या माग, तुमच्यात आहे ताकद.
काय ते आता मला अल्लकपणा आला तो असं म्हणू म्हणू निस्ती नजर लावित राहते राव तुम्हाला.
चला घरी दिष्ट काढी ते तुमची वाली, तुम्हाला माझी नजर लागू राहिली.
मग कवाय म्हणले का, कवाय पाहिलं का तुमच्यात आहे ताकद, तुमच्यात आहे ताकद. माझा मी काही चटणी मिरची काही खाऊन शरीर धरून येई, काही असू चोचले नाहीच तो करीत मी. हे नाही पाहिजे आणि ते नाही पाहिजे, जे असन ते रपकून.
आता सगळे तुमच्या वाणीच नाही येत ना. चटणी मिरची दुसऱ्याला तुला वाळून तुम्हाला चालती.
हा तुम्हाला चालती.
चला दुसरा माणूस चटणी मिरची खाऊन वाळून गेलाय आणि चटणी मिरची खाऊन शरीर धरून म्हणी चढ चढ वाना द्यावा.
हो हो हो. कब के बिछड़े हुए आज हम यहाँ के मिले, कब के बिछड़े कब के बिछड़े.
अहो
काय झालंय?
तुम्हाला कधी असं काही टेन्शन राहत नाही का हो? जेव्हा पाहा तेव्हा टेन्शन फ्री असे गाणे म्हणत राहता निवांत, कधी काही डोक्यात विचार राहतच नाही वाटतं काही.
माझे विचार तुला सांगून काय उपयोगी? माझे विचार माझ्या माझ्या मनात चालू राहते, मनात मनात.
जिंदगी की ना टूटे लडी, प्यार कर ले घडी दो घडी.
आले का?
आलो ना, किती उशीर झाला?
किती उशीर झालाय?
आताशी बारा वाजले.
हा बारा वाजले.
मग
हे खुरपायचं पडलंय, मरणाची रानात गबळ झालंय.
खुरपायचं पडलं, मग ते बायाचं काम आहे.
तुम्हाला म्हणलं दोन एक बाया पाहता, तुम्ही बाया पाहिनात.
बाया पाय ना, मी काय असं तसं दिसलो काय तुला बाया पाहायला?
हा
माझा तुझ्या जीव आहे बाबा, हे मला हे जमणार नाही अजिबात.
अहो कामाला बाया
मी लय सज्जन माणूस आहे, बाया अजिबात नाही, ते बोलायचंच नाही.
अय हा
बाई बाटली हे जुगार मटका फटका काही मला हे अजिबात बोलू सुद्धा नको. आणि बायको स्वतःची बायको असं तो नवऱ्याला सांगते का बाया पहा
अहो कामाला म्हणले.
कामाला?
हा म्हणे का बाया पा,
आपण एवढ्या पैसेवाले झालो का कामाला बाया पाहायला आपली इथं?
स्वतः तर स्वतःला नको करायला, बाया पा म्हणला तर ते नाही, दुसरा विचार डोक्यात नाही, दुसरा विचार चालत लगेच.
हा हा दुसरा दुसरा कायचा विचार? मी असा विचार नाही करीत बाबा.
हम्म नाही ना
माझा तुझ्यात लय जीव आहे योगे, तुला असं वाटू नको देऊ तुला.
धरा खुर खुरपू लागा ना, मायातले जीवे धरा, मी हाय ना धुवायला.
हे कपडे धुवायला कायला? अरे नवे कपडे आहेत ते. ते सगळं जाऊ दे.
होता ना
म्या काय केलं असं गावात?
कोणता तीर मारला असा?
काय तीर मारला?
अरे एवढी ताकद लावली, टाळ्या झाल्या टाळ्या, डायरेक्ट गोटी उचलली.
हा.
हा? अरे गप.
ते धरू लाग ना.
काय ड्रम आणलाय तुम्ही पण तो लय मोठा जसा टँकर भरून आणलाय, एवढा एवढा ड्रम घ्या खाली धुवा द्या मला.
अरे काही का ना, पण जड आहे त्यो. अरे आता या सायकली सवय नाही राहिली.
मग काय आता हेलिकॉप्टर घेता का आता?
अरे ते घेतलं असतं, पण कसं आहे गरीब.
सोडा, काय जत्रातले हेलिकॉप्टर आणले का? म्हणे काय हेलिकॉप्टर घेतला असं.
ए अगं हिरव्या बोंडातला कापूस काय वडीत तू?
अहो जड भरा तर तुम्हाला काय कळत का? एक तर कापसाला वजन नाही, असं कुठं असतं का?
जड भराचं मग वड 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 हिरवे हिरवे वड.
घ्या इथून सर सगळं घ्या सगळे.
काय चालू आहे पाहुणे?
काय मला काय नाही बुवा, एका कापूसाचा चाललंय.
ते हिरवा काय वळेस काय चालू होता?
ते तिला म्हणत होतो हिरव्या काय बोंडातले कापूस वडू नको म्हणलं.
हा का म्हणून त्यांना नाही जमत का?
नाही ती आता शहर मधली ती तिला माहिती नाही, त्याच्यामुळे सांगत होतो तिला.
त्या तर पलीकडल्याच गावातल्या आहे ना.
हा म्हणजे अहो ती शिकायला होती तिकडे शहर मध्ये.
अहो ते प- मी एका भाऊ कधी गेलेच नाही कापूस याचाला, मला माहिती नाही ना, म्हणून ते सांगत होते का असं नाही घ्यायचा, हे हिरवा राहतो यो काळा पडतो हिरवा घेतल्यावर, म्हणून.
हा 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 तिला सांगत होतो.
नाही तर तसं काही नाही. मग ते
बर बर चालेल चालेल, मी येतो चक्कर मारून मग.
मग आईने मला कधी नेलंच नाही.
बरं बरं या तुम्ही चक्कर मारून.
बर बर.
बरं बरं चाल. हे आमचे मापा काय वजन घ्यायची होती.
हा पाहुणे, अजून किती किलो झालं बरं तुमचं वजन घ्यायला?
आता माझा आहे का जवळजवळ तीन टोलला आहे का, फक्त पंच्याहत्तर किलो कमी आहे.
इतका?
हा
अरे वा, लयच असलं मग पाहुणे हो.
मग आपला हातच तसा आहे हो याच्या बाबतीत.
बर बर चालेल, या तुम्ही काटा घेऊन येतो मग.
बरं बरं या काटा घेऊन तुम्ही.
बर बर.
लय वाचलो बाबा आपण.
हा ना, अचानक आले ते, त्यांच्या पावलाचा आवाज नाही आला हो.
अहो, बोलले असते ते आपल्याला लय माहिती का.
हा ना बाई, मी तर लय ड- डचाकले माहितीये का, मला लय भीती वाटली.
हा
मी म्हणलं आता लय बोलत काय काय नु.
मी पण जाऊ दे आता कसं आहे, नको ते हिरवे नको घ्यायला बरं का, त्यांचं बरोबर आहे. कसं काळा पडतो कापूस.
नाही ना, आता आता नाही घेत जाणार मी ते हिरवे बोंड. काय आहे, उजू काळा बिळा पडतो, शेतकऱ्याचं नुकसान कायला करायचं, आपण चांगला याचा आहे का नाही?
हम्म मग
त्यांचं आधीच पावसानं सारं नुकसान झालं आणि कायला आपण असं करायचं? आता नाही घ्यायचं ते काळा पडतो उजुकतो कापूस.
हा.
काय बाळ, चल जायचंय ना आता आपल्याला पप्पाकडे जायचं बरं का आता आपल्याला भूर मध्ये. पप्पा मोठी गाडी घेऊन येणार आहे, चॉकलेट आणते आणि गाडी आणते. हा पप्पाला खेळायला घेऊन येते बरं का आपल्याला.
जहर तन्हाई तेरे इश्क में हम पीते हैं, ये तो कहने की बात नहीं है मगर कौन मरता मोहब्बत के लिए, सभी जीते हैं. ऐ मेरी मोहब्बत सुन, मैं ये मशवरा दूंगा, तू मुझे भुला देना, तू मुझे भुला देना, तू मुझे भुला देना.
हम काले है तो क्या हुआ दिल वाले है.
हा तुम्ही काळेच आहे पण दिलवाले नाहीये. उतरा खाली ती म्हशी.
काय आली रे मधी?
काय झालं?
दिला ना मला पाडून तिने.
मोठ्या मोठ्या ना गाणं.
आली लगे बिचकून दिला तिला.
हा
मला पाडीत होती का? हा काळे मसडे.
तिला म्हशीला म्हशीला म्हणून राहिला का मला म्हणून राहिल तुम्ही?
खाऊ काय ना पेरूच मग काय आता.
अय, आओ, पेरू बिरू तोडता बरं का?
हा
ते मालक आहे ना म्हणे पहिल्यांदाच फळं आले म्हणे दोन, ते त्याला घरी न्यायचे त्यांच्या.
अरे नाही, त्याला रोग झालाय का काय पाहत होतो. या बा इकडून बोसक आहे, इकडून बोसक आहे, तो सडून जाणार आहे, पडून जाणार आहे, तो त्याच्याकडे पाहणारच नाही.
हा?
जाऊ दे मरुदी.
ए बाई, हे आता डोक्याला हात लावून नका बसू. भाकर काय लय नको टेन्शन घेऊ. माझं दुसऱ्या डोक्याला नको टेन्शन घेऊ. हा खातोय माणूस सुखाने खाऊ दे. काय नाही येईन चट, नको लय काळजी करू. मी सांगतो बरोबर समजून. पुढं नाही जात ते, त्याला कोण बायको नाही देत. हा तुला लगेच काळजी पडली असेल दुसरी बायको करते काय, हे असं वाटावर नाही बसल्या. नको काळजी करू. बिगर लग्नाचे पोरं राहिले तसेच, याला कोण देऊ राहिले बायको? नको काळजी करू. जसे काय पी राय आरामात, नको टेन्शन घेऊ. मी आई मी पाहतो. दोन बाऱ्या झाल्या तेच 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 कवर चालायचंय असं. हा लेकरू झालंय, समजून समजून घ्यावा का नाही? भांडणं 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 कोण नाही बायको देत, ते डोक्यात विचार आण नको. एवढं माझ्यासारख्या हँडसम माणसाला लवकर बायको भेटली नाही, किती दिवस पळ धाव करावं लाग.
ताई बाहेर कोणाची गाडी हो?
अ?
आमच्या गाडीवानीच आवाज आला तिथं आम्हाला.
अ, ते भाऊ आलेत ना दीदीचे पप्पा.
दीदीचे पप्पा जाऊ द्या जाऊ द्या, त्यांना आज तशी आमची आठवण आली का?
हा तुमचे भाऊ कुठे आहे पण? त्यांना बोलावं लागेल, ते बाहेर बसलेत.
भाऊ असते ना, तुम्ही तुमचंच बोला, आता मी त्यांच्यासोबत बोलणार नाही. इतके दिवस झाले आम्हाला काय फोन नाही काय नाही केला त्यांनी, मी त्यांच्यासोबत बोलणार नाही.
भाऊ घ्या पाणी.
पाणी घेतलं, पाणी घेऊन आलो मी.
बर.
ती वर्षा कुठे आहे?
आहेत ना आतमध्ये.
आणि दाजी
ते रानात झाले, बोलावलं, येऊ राहिलेत आता.
बोला त्यांना पटकन.
हा बोलावलं. बरं एकदा चला तर खरे, काय म्हणते ते तर पाहू. ते येऊ राहिलेत तिकडून.
बरं तुम्ही त्यांना आता समजून सांगा बरं का.
हा मी करतो बरोबर. काय म्हणता?
काय म्हणणं काय तुमचं नेमकं?
म्हणणं म्हणणं काय तुमचं सांगा ना आता, तुमचंच ऐकू द्या ना आम्हाला पण.
हा नाही नाही,
तुमचं लय लय बारे झालंय.
काय लय बरं झालं.
ताई या का इकडं.
भाऊ यांनी मला मागच्या वर्षी नाही आणलं, पण मी तुम्हाला सांगितलं नाही बरं का.
असं हाणामारीची कामं चालली तुमची. मग आम्ही कम कमून आणलं का ताई?
का म्हणून आणलं विचारा ना तिला पूर्ण. हा
त्यांनाच विचारा आता तुम्ही कोण हाणलं, त्यांनी मला काय तर राग आला होता त्यांना.
काय राग आलता?
तुम्हाला माहिती आहे का, सकाळी मला जायचं ड्युटीला, मला लागली होती भूक, म्हणलं थोडंफार नाश्ता करत असतो रोजच्याला मी, आणि ड्युटीला जात असतो.
काय झालं? हा बर, नाश्ता करता का रोज?
मग
हा मग
मी करून ठेवला होता, त्यांनी घेतलाच नाही.
नाश्ता नाश्ता नुसतं ना
पाहिलं का? मग करून ठेवलं, मग घ्यायला काय झालं?
घ्यायचं म्हणजे काय, नुसतं नाश्ता चपात्या घालून जेवायला काय न्यायचं म्या?
बाई ते माऊली भाऊचं ते पाहुणं आहे ना, ते वर्षाचा नवरा लय बेकार आहे. त्याची तब्येत पाहिली कशी, लय डेंजर माणूस सांगा ते तर.
अरे तब्येतीचं काय घेऊन बसली तू? ते माऊली हो, तुला माहिती नाही ते किती डेंजर आहे म्हणून. अरे ते आज काय कोणच्या जरी भांडणात गेले ना तर लगेच तिथं भांडणच पेटले पाहिजे, आपलं भांडणं मिटले पाहिजे.
हं. पेटले पाहिजे का नेमकं मिटले पाहिजे?
हा.
माल पाठवायचीच नाही.
काय म्हणजे? हा
तुमचं लय बाऱ्या झालेलं आहे मागच्या वेळेस.
हा का म्हणून नाही पाठवायचं म्हणजे?
हा पुढं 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 चालले. हा मग तुम्ही असं तीनदा तीनदा मारे, तीन बाऱ्या झाल्या.
पाठवायचं नाही म्हणजे? ही तुम्हाला काय, ही तुम्हाला काय म्हणली आता?
काय काय म्हणे एवढं तेवढं चालूच राहतं मग नवरा बायकोचं.
ही तुम्हाला म्हणली एवढं तेवढं म्हणजे काय उलट फिरून बोलायचं का मग लगेच?
हा उलट का का ताई असं मागे फिरून बोला ती का?
हा समजायचं काय नवरा बायको काय नाही? हा
मी कधी बोलले?
हा मागे फिरून बोलायचं नाही बर का.
बरोबर.
पण मग आता तुम्ही पण सांगा, हाणायचं मारायचं हे हे असं चालणार नाही.
नाही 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 आणि नाही मारीत बस.
हा
थोडंफार होत्यात माणसं कोण चुक्यास, तुम्ही समजून घ्या जा ना जरा.
बरं बरं घेतो समजून दाजी, तुम्ही म्हणता तर घेतो समजून.
हा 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 बाबा ताई जाय बाई, काय नाही जाय.
जा मग.
तो पण थोडंफार ऐकत जाय त्यांचं. हो मागं फिरून नाही बोलत जाऊ.
चला येऊ का?
हा या ना या. नाही जेवण करून जा ना.
हा
जेवण करून आलतो मी आता. नाही तुम्ही म्हणलेच नाही मला काय जेवण खावं काय
नाही ना,
पाणी नाही घेतलं भाऊ.
जेव आता.
ए पाणी दिलं का? चहा केला का?
चहा करते हा?
आणि पोळ्या कर, पोळ्या स्वयंपाक, अंड्याच्या पोळ्या.
बर बर.
जेवण करून जाता ना?
तुम्हाला माहिती ना मी ते शाकाहारी खातोय फक्त.
काय शाकाहारी?
मग
मग पूर्णाच्या पोळ्या.
हा जमन जमन, पूर्णाच्या मला टाइम लागन घर जाऊन.
हा टाइम तर लागन. मग जाता का ताई?
हा मग.
पाहुण्याला कुठेतरी जायचंय, मग जा मग तुम्ही. हो.
हा चांगली झोप चालली दिवसा डावळ्या, म्हणूनच इकून तिकून मालक लोक डामटून देऊ राहिले. अच्छा झोप घेऊ आता, मजाच करते यांची. थांबा आता. काय झालं, काय झालं? पाणी प्या, पाणी प्या.
हा आली आली पाहुणे हो आली. ते ते आव.
हा आवरलं त्यांचं.
हा हा येत आहे.
पोरीकडे लक्ष राहून द्या बरं का.
येऊ का मग?
हा हा चालेल. सुखाने संसार करा,
टाटा.
बरं बरं, येऊ का मग?
आरडाओरडा करू नका. हा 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 दमन जा.
हा.
टाटा दीदी.
झालं का?
अरे बाप रे बाप.
काय हो, घाबरले होते काय तुम्ही?
ए
पाहुणा रागातच होते पण पोरीला हाणाय बिनायचे तर नाही ना?
काय धावनाची आणायची माझ्या बहिणीला?
माझ्याकडे कुठं चालले जाऊन?
हा
पाहुणा आलं तर माग माग सरकू राहिले तुम्ही.
हा को- कोण माग माग सरकलं? मी कस काय माग सरकल? मी काय घाबरतो काय?
हा मग का माग माग सरकत होते?
हा आणायचं आणि मारायचं आता लाड नाही. मी मग अशी समजून सांगितलंय, पुन्हा आणलं मारलं तर मग माझ इतकं वाईट नाही.
हा हा मी तसं हा लय घाबरले.
कसं घाबरला मग? हा घाबरला का नाही?
हा हा
गपचूप घेऊन पळाला मग. हा मी म्हणलं पोळ्याचा स्वयंपाक करतो, जेवायला सुद्धा नाही थांबला पाहुणं. त्याला वाटलं काय भरोसा आहे, माझं डोकं माहिती आहे पहिल्यापासून.
हा मग पाठी मागून जा, पोरीला आणतेन बिनतेन नाही तर.
हा
हा रस्ते बिस्त्यावर आणलं बिडलं मग काय करता? तुम्हाला माहिती होईल का इथं?
होय खरंच जर शिक रागातच चेहरा होता बरं का, असा आनंद आनंदात नाही घेऊन गेले तिला.
मग नाही नाही.
हे जे- काय तू फक्त मला शर्ट आणि चावी दे गाडीची. चाल
हा लव जा लवकर.
काय येऊ दे चालय बाई.
काय बाई यांना नसतं पाठीलं तर बरं झालं असतं. हाना मारा करतेत का काय यांचं लय अवघड आहे. आधीच मरणाची डोकं गरम बाई. असे काम समजदारीपणा न घ्यावं लागत. यांचे सारे उलटेच कुठाने नाही हाना माऱ्या करू तिथं जाऊन पुरीच्या संसाराचं वाटोळ करते न बाई. ये यांचं लय अवघड आहे, समजून सांगितलं तर बरं आहे, नाहीतर काय आहे.
माझ्या बहिणीवर काठी उचलली का? आता नाही सोडणार गाड्या मी आता.
घाबरले होय?
हा ना,
अरे तुला मारीन होय मी.
मला वाटलं मलाच मार राहिले आता.
अरे नाही बेट्या, तू नव्हती तर करमलं नाही मला माहिती आहे का दोन चार दिवस.
खरं बाई.